येणाऱ्या ईद ए मिलाद आणि गणेशोत्सव विसर्जनबाबत मंडणगड पोलिसांनी काढला रूट मार्च. सविस्तर वृत्त. मंडणगड पोलीस ठाणे हद्दीतील मंडणगड शहर येथे आगामी ईद ए मिलाद आणि गणेशोत्सव विसर्जन अनुषंगानं मंडणगड पोलीस ठाण्याच्या वतीनं शहरातून बसस्थानक, गांधी चौक आणि बाजारपेठ अशा ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. मंडणगड पोलिसांच्या वतीनं सम सर्व भाविकांना ईद ए मिलाद आणि गणेशोत्सव शांततेत आणि सलोख्यात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्याचं आवाहन मंडणगड पोलिसांकडून करण्यात आलं आहे. दैनिक सूर्योदयकरता भरत सरपरे, मंडणगड.
नमस्कार, मी मंडणगड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नितीन मोतीराम गव्हाणे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मंडणगडवासियांना आवाहन करतो आणि आश्वासित करतो की उद्याचा ईद ए मिलाद हा सण आणि परवाचा गणपती विसर्जन हे दोन्ही सण शांततेत आणि आनंदाने सर्वांनी साजरे करावे. त्यासाठी सर्वांना मंडणगडवासियांना पोलिसांबद्दल विश्वास वाटावा, त्यांना आश्वासित करण्यासाठी माननीय एस पी सर यांनी आमच्याकडे मंडणगड पोलीस स्टेशनला पोलीस बंदोबस्त पण पुरवला, स्ट्रायकिंग मोबाईल पण पुरवलेले आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाने रूट मार्च काढलेला आहे. मंडणगड पोलीस स्टेशनच्या Mandangad police station S T stand, Mandangad चौक, गांधी चौक, बाजारपेठ या ठिकाणाहून तसेच धुतोळी वगैरे ठिकाणाहून आम्ही पूर्ण रूट मार्च काढून सर्व पो- पोलिसांची किती तयारी आहे उद्याच्या आणि परवाच्या बंदोबस्तासाठी हे सर्वांना दाखवून दिलेले आहे. त्याचप्रमाणे आज सकाळी आम्ही मुस्लिम धर्मीय लोक त्यांना ईद ए मिलादच्या अनुषंगाने पण संवाद साधलेला आहे. गणपती विसर्जनामध्ये जे हिंदू मुस्लिम हिंदू धर्मीय लोक आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, तसेच गणपती मंडळ आहे, त्यांच्याशी पण आम्हाला संवाद साधलेला आहे आणि दोन्ही सण अतिशय शांततेने आणि सुखाने, समृद्धीने आणि आनंदाने सर्व सण उद्याचे दोन्ही सण पार पडणार आहे, याबद्दल मला खात्री आहे. आणि त्याप्रमाणे मी मंडळवासींना त्या मंडळ पोलीस स्टेशन, रत्नागिरी पोलीस स्टेशनतर्फे पण सुद्धा खात्री देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.